नमस्कार मंडळी, भाजी चपाती खाण्याचा तर कंटाळा रोजच येतो, काहीतरी आपल्याला नवनवीन असे पदार्थ खावेसे वाटतात. आज माझ्यासोबतही असंच काही झालं. मग म्हटलं आज एखादा नवीन पदार्थ कुठला करावा की असा झटपट तयार तर झाला पाहिजे पण चवीलाही अप्रतिम लागला पाहिजे. मग म्हटलं आज आपण रव्यापासूनच एक नवीन रेसिपी तयार करूया. म्हटलं तुमच्यासोबतही ही रेसिपी आपण शेअर करूया. तर चला मग आज आपण रव्याचा वापर करून एक सुपर सॉफ्ट टेस्टी असा नाश्ता तयार करणार आहोत. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी रवा घेणार आहोत. इथे हा बारीक रवा घेतलेला आहे, जाड रवा असेल तोही वापरला तरीही चालेल. तर आता बघा एक वाटी रवा घेतलेला आहे. तर यासाठी आपल्याला दह्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर याच वाटीने दहीसुद्धा मोजून घेणार आहे. तर दही आता तुमचं जास्त आंबट असेल तर अर्ध्या वाटीपेक्षा आपल्याला कमी दही घ्यायचं आहे. तर इथे मी ताजं दही असल्यामुळे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर आपण अर्धी वाटी दही यामध्ये घातलेलं आहे. आता याच वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. म्हणजे एकाच भांड्याने पूर्ण प्रमाण मोजून घेतलं तर आपल्या लगेचच लक्षात येत राहतं. तर आता एक वाटी पाणी सुरुवातीला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता दही जर पातळ असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. तर इथे आपण सुरुवातीला एक वाटी जे पाणी आणि अर्धी वाटी दही रव्यामध्ये घातलेलं आहे ते मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि आता अजूनही इथे आपल्याला पाणी लागणार आहे, तर आपण जशी यामध्ये पाण्याची गरज पडेल तसतसं पाणी वापरणार आहोत. तर इथे मी आता अर्धी वाटी परत यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आतापर्यंत मी यामध्ये दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. आता परत एकदा आपण टाकलेलं सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत चांगलं. आणि किमान दहा मिनिटं तरी हा रवा आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. रवा फक्त आपण तो चांगला फुलला गेला पाहिजे यासाठीच मुरण्यासाठी ठेवतो, पण जर घाई असेल तर तुम्ही लगेचच ही रेसिपी करायला घेऊ शकता. तर इथे आता आपण यामध्ये टाकलेलं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवून दहा मिनिटे रवा फुलण्यासाठी म्हणजेच मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण या नाश्त्यासोबत खाण्यासाठी जी चटणी लागणार आहे ती तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी अगदी लहान वाटी भरून मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी मी इथे भाजलेले पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि इथे आलं माझ्याकडे नव्हतं म्हणून मी आज टाकलेलं नाही, पण आलंही यामध्ये जरूर वापरा. आणि आता इथे आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
आणि इथे जर थोडीफार आंबट चव आवडत असेल तर एखाद दोन तुम्ही दह्याचे चमचा यामध्ये घालू शकता. तर इथे बघा पाणी टाकून चटणी बारीक करून घेतलेली आहे. तर या एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण ही चटणी काढून घेणार आहोत. आता चटणी थोडी घट्ट वाटत आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे चटणी ही थोडी पातळ होईल. आता आपण या चटणीवर तडका द्यायसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे दोन चमचे तेल गरम कडकडीत असं केलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे. चटणीवर अगदी साधा तडका मी घालणार आहे. तर इथे आपण मोहरीचा तडका इथे दिलेला आहे. आता पूर्ण एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि ही साधी सोपी आपली ही चटणी तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता आपण चटणी बाजूला ठेवूया आणि रवा आपला कसा फुलला गेलेला आहे ते आता एकदा बघून घेणार आहोत. तर इथे आता आपण रव्याने किती पाणी शोषून घेतलेलं आहे हे सुद्धा बघणार आहोत. तर इथे बघा आता पहिल्यापेक्षा रवा थोडा घट्ट झालेला आहे. तर एकदा परत मिक्स करून दाखवते तुम्हाला. आणि आता आपल्याला हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे टाकून. तर इथे बघा मिक्सरच्या एका भांड्यामध्ये हा भिजलेला रवा मी घालून घेणार आहे आणि परत आता आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे. तर इथे आता आपण परत यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी वापरणार आहोत. आता तुम्ही म्हणाल एकदमच का नाही टाकलं, तर रवा इथे किती पाणी शोषून घेतो हे आपण पूर्ण लक्षात आल्यानंतरच पाणी वापरायचं. एकदमच जर पाणी टाकलं आणि मिश्रण जर पातळ झालं तर आपण जो नाश्ता तयार करणार आहोत तो तयार होणार नाही व्यवस्थित असा. त्यासाठी एकदमच पाणी यामध्ये टाकायचं नाही. आता बघा रवा बारीक करून घेतलेला आहे आणि आता आपण अर्धी वाटी पाणीसुद्धा इथे वापरलेलं होतं, म्हणजे यामध्ये आपण एक वाटी रव्यासाठी दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर आता परत एकदा मिक्स करते आणि आता मी आधी सांगितल्याप्रमाणे दही जर तुमचं थोडं पातळ असेल तर पाणी दीड वाटीच वापरा. तर इथे माझं जे दही होतं ते थोडं घट्ट होतं, त्यामुळे दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. आता यामध्ये काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे अर्धा चमचा जिरं आपण घातलेलं आहे. त्यानंतर इथे शिमला मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, तसंच एक मध्यम आकाराचा कांदा तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं मिक्सरला थोडं बारीक असं करून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे चिली फ्लेक्सचाही वापर करू शकता आणि कांदा, गाजर, शिमला मिरची यातलं जे काही तुम्हाला आवडत नसेल त्याचं प्रमाण कमी करू शकता तुम्ही आणि एखादी कुठली दुसरीही नवीन भाजी यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव टीस्पून एवढा आपण यामध्ये खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता टाकलेलं सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता आपण जो नाश्ता तयार करणार आहोत त्यासाठी हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. तर आता आपण तवा गरम करायला आधीच ठेवलेला होता, तर याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे.
फार जास्त आपल्याला इथे तेल वापरायचं नाही, हलकासा फक्त आपण तेलामध्ये ब्रश बुडवून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकत ते मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे आणि परत मिश्रण टाकायचं आहे, कारण गाजर, शिमला मिरची आणि कांदा जे बारीक चिरून घेतलेला आहे ते एकाच ठिकाणी असं पूर्ण जमा व्हायला नको, त्यासाठी थोडं थोडं मिश्रण टाकून पसरवून घ्या आधी आणि नंतर परत दुसरा चमचा टाकून मिश्रण पसरवून घ्या. आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण घातलेली आहे. कोथिंबीर मिश्रणात न टाकता अशी मी वरून घातलेली आहे इथे. तर इथे आपल्याला बघा पूर्ण वरची बाजू जी आहे ती कोरडी होऊन द्यायची आहे आणि नंतर आपल्याला आपण जो असा सॉफ्ट हा डोसा तयार केलेला आहे हा पलटवून घ्यायचा आहे. आता दुसरीही बाजू आपल्याला अशीच खमंग भाजून घ्यायची आहे. आता परत एकदा तुम्हाला दुसरीही बाजू दाखवते, बघा किती छान भाजल्या गेलेली आहे आणि आपला हा सुपर सॉफ्ट जाळीदार असा नाश्ता तयार झालेला आहे. तर बघा इथे तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते मी. आणि आता आपण दुसराही असाच आपला हा सॉफ्ट डोसा तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा परत तेलाचा मी हलकासा ब्रश फिरवून घेतलेला आहे तव्यावर आणि परत तेच आपलं थोडं थोडं मिश्रण टाकायचं आणि पसरवून घ्यायचं आणि वरची जी बाजू आहे ते पूर्ण कोरडी झाल्याशिवाय आपल्याला हा डोसा पलटवून घ्यायचा नाही. आधीच जर पलटवून घेतला तर डोसा तुटू शकतो आणि गॅसची स्पीड आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कुठेही गॅसची स्पीड वाढवू नका, त्यामुळे अगदी छान याला सोनेरी रंग येतो आणि खमंग असा हा भाजला जातो. अशीच दुसरी बाजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे दोन्हीही बाजूनी छान भाजल्यामुळे याची चवही खूप छान लागते. तर आता दुसरी बाजूही भाजून घेते अशीच आणि आता परत आपली दुसरी बाजूही तुम्हाला दाखवते, बघा किती छान झालेली आहे. तर आता जे राहिलेले डोसे आहेत तेही करून घेते. तर इथे बघा आता इथे आपले हे सॉफ्ट जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल हा असा का ठेवला, तर एक आता तुम्हाला कोथिंबीर वरून न घालता तयार करून दाखवलेला आहे. तर इथे बघा हाताने हा किती सॉफ्ट तयार झालेला आहे, अजिबातही चिकट असा तयार झालेला नाही आणि यामध्ये जास्तीचं तेल नाही किंवा मसाले नाहीत, अगदी सॉफ्ट आणि झटपट तयार होणारा आपला हा नाश्ता तयार होतो. आणि हा इथे आपण वरून कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. तर बघा हाही तुम्हाला एकदा हाताने चुरगळून दाखवते, तर हाही किती सॉफ्ट तयार झालेला आहे. इथे आपला हा सॉफ्ट डोसा दिवसभर जरी राहिला तरी अजिबातही कडक होत नाही. तुम्हाला जर कमी मसाल्यांचं, कमी तेलाचा नाश्ता करायचा असेल तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा. अगदी झटपट तयार तर होणारीच आहे, पण अगदी पचायलाही हलकी अशी आहे, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर आता तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की आपला हा किती सॉफ्ट डोसा तयार झालेला आहे. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. परत आपण अशाच झटपट आणि छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.